माशांना स्वतःची पण एक टेस्ट आहे आणि मसाले टाकल्याच्या नंतर पण टेस्ट आपली वेगळी येते. जे पण आहे ते बेस्ट क्वालिटीचं वापरत गेलेलो आहे. क्वालिटीमध्ये आपण कुठंच कॉम्प्रोमाइज करत नाही, ह्याची शाश्वती मी देतो तुम्हाला. चविष्ट sea food खाण्यासाठी फक्त कोळीवाडा आहे. नमस्कार, माझं नाव आहे प्रसाद चव्हाण. आपण आला आहात सध्या hotel koliwada येथे. हे लोकेशन आहे आपलं कॅम्ब्रिज शाळेपासून दोन मिनिटाच्या अंतरावर जालनाकडे जाताना वरुड फाट्या येथे हॉटेल गुरु कोळीवाडा. सी फूडमध्ये आपल्या हॉटेलला काय काय भेटत आहे त्याची मी तुम्हाला सविस्तर माहिती देत आहे. सी फूडमध्ये आपल्या रेस्टॉरंटला भेटत आहे PAPLET. त्याच्यामध्ये पापलेटमध्ये आपल्याकडे दोन प्रकार आहे, एक तवा PAPLET आहे आणि एक तंदूर PAPLET. तंदूर PAPLET जे आहे ते तंदूर मसाल्यामध्ये तंदूरमध्ये भाजून येत आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे प्रॉन्स कोळीवाडा, जे की मालवणी पद्धतीमध्ये देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्यानंतर तंदुरी प्रॉन्स पण आपल्याकडं अवेलेबल आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं सुरमई जी आहे ती पण समुद्रातली खूप सुंदर प्रकारची आपण बनवून देतो. त्याच्यानंतर आपल्याकडे तंदुरी चिकन जे स्टार्टरमधले आयटम आहेत, त्यानंतर काळ्या रस्स्यातलं चिकन आहे, बेस्ट जे आहे लसू लसुणी मटन म्हणून एक आपली डिश आहे, ती पण खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर लसुणी पालक आहे, जे की बाजरीच्या भाकरीसोबत खूप चवदार लागते, ती पण खूप सुंदर आहे, जी की व्हेजमध्ये आपल्याकडे सिग्नेचर डिश आहे. त्यासोबत आपल्याकडे चिकन पण आहे, काळ्या रस्स्यातलं मटन पण आहे. आपल्याकडं मटन जे आहे लसुणी मटन या नावाने आपलं स्टार्टर एक डिश आहे, ती पण खूप फेमस आहे. त्याच्यानंतर व्हेजमध्ये सांगायचं झालं तर आपली हॉटेलची फेवरेट डिश आहे, जी सिग्नेचर डिश आहे, ती आहे लसुणी पालक, ज्याच्यासाठी व्हेजवाले पण कस्टमर आपल्याकडे भरपूर आहेत, जे की खाण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद, म्हणजे एखादी फॅमिली आहे तर त्याच्यामध्ये कोणी व्हेज खाणारं असतं तर व्हेज पण आपल्याकडे खूप सुंदर प्रकारचं भेटतं. त्यासाठी आपल्याकडं इकडे जाणारे जालना समजा बीडकडचे लोक कॅम्ब्रिजकडून जात असेल तर आपल्याकडे जेवण करून जातात. त्याच्यानंतर अमरावती झालं, नागपूरकडे जाणारे पण सुद्धा लोक आपल्याकडं थांबून जातात की बाबा sea food आहे तर चांगल्या पद्धतीचं sea food एकमेकांना रेफरन्स करत इथं चांगलं भेटतं. ह्या ग्रुपिंगने आपल्याकडे लोक थांबत असतात, जेवण करून जात असतात आणि त्यांच्या कमेंट्स पण कॉम्प्लिमेंटरी पण खूप आपल्याकडे चांगल्या चांगल्या असतात की तुमच्याकडे sea food देण्याचा तुम्ही जे प्रयत्न करत आहे छत्रपती संभाजीनगर, ते खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि आपण जुळवणूक थीम आपण अशी घेतलेली आहे की निसर्गाच्या सानिध्यात झाडं आहेत, वरती ला लायटिंगचा ॲम्बियन्स आहे, स्वच्छ वातावरण आहे, फॅमिलीसाठी वेगळं सेक्शन आपल्याकडे आहे, फॅमिलीसाठी ग्रुपिंग्स वेगळे आहेत, त्याच्यामध्ये कोणाला त्रास होणार नाही, त्या पद्धतीने पण आपण फॅमिलीसाठी व्यवस्था केलेली आहे, ती आपण बघू शकतात. सी फूडवर काम करण्याचा उद्देश असा होता, आपल्याला संभाजीनगरमध्ये रेस्टॉरंट चालू करायचं होतं. गेल्या बारा वर्षापूर्वी तेव्हा sea food संभाजीनगरमध्ये आणणं हे खूप जिकरीचं काम होतं. ट्रान्सपोर्ट असेल, ट्रान्सपोर्टमध्ये माल खराब व्हायचा, कधी ट्रान्सपोर्ट लेट यायचं, त्याच्यानंतर आईसचा प्रॉब्लेम राहायचा. या भरपूर गोष्टी राहायच्या. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर प्रत्येक टप्प्या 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 आम्ही मार्ग काढत गेलो आणि ते मार्ग काढता काढता असा विचार केला की आपण sea food संभाजीनगरमध्ये उत्तम प्रकारचं चविष्ट मालवणी पद्धतीचं देऊ शकतो. त्याच्यामुळं आपण ती बारा वर्षापूर्वी सुरुवात केलेली आहे. ते बारा वर्षापूर्वीची सुरुवात चालू चालू झालेला प्रवास अजूनही चालूच आहे आपला. आणि लोकांना आपण खूप सुंदर प्रकारचं चविष्ट मासे या ठिकाणी आपण देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. त्यासो त्यासोबत आपल्याकडे नदीतले पण मासे आहेत, जसं की कटला आहे, नदीतली सुरमई आहे, लहान मुलांना खाण्यासाठी बिना काट्याचे मासे पण आहे, बोनलेस म्हणतो त्याला आपण, हे पण खूप सुंदर प्रकारचे आहे आपल्याकडे. सुरुवातीच्या काळात आम्हाला भयानक जड गेलं सी फूडचे मासे, त्यांची क्वालिटी मेंटेन करणं हे खूप जिकरीचं काम जात होतं. तरी पण आम्ही जिद्द नाही सोडली, त्याच्या सातत्याने प्रयत्न करत गेलो. टेस्टमध्ये किती चांगल्यात चांगले देता येईल. आणि आपल्याकडं असं काही सिक्रेट रेसिपी वगैरे काही नाही आहे. जे आहेत ते मसाले आपण फक्त स्टँडर्ड मसाले वापरतो, जेणेकरून माशांची जी टेस्ट आहे ती माशांना स्वतःची पण एक टेस्ट आहे आणि मसाले टाकल्याच्या नंतर पण टेस्ट आपली वेगळी येते. जे पण आहे ते बेस्ट क्वालिटीचं वापरत गेलेलो आहे, त्याच्यामुळं क्वालिटीमध्ये आपण कुठंच कॉम्प्रोमाइज करत नाही, याची शाश्वती मी देतो तुम्हाला. चविष्ट sea food खाण्यासाठी फक्त कोळीवाडा आहे. आणि राहिलंच गोष्ट तर जालन्याकडचे काही व्यापारी वर्ग आहेत किंवा दैनंदिन जाणारे काही लोक आहे, अपडाऊन करणारे आहेत, तर त्यांना सिटीच्या बाहेर ट्रॅफिकच्या बाहेर निघ निघाल्याच्या नंतर एक थांबण्याचं ठिकाण म्हणून आणि सोबत रुचकर जेवण, चविष्ट मासे खाते येतील या पद्धतीने जालना, त्याच्यानंतर बाबा चिखली, ह्या देऊळगाव राजा, सिंदखेड राजा इकडचा जो भा लोक आहेत तर ते इथं आपल्या इथं नक्की थांबून जातात की कन्व्हिनियंटली आहे, दुसरीकडे जाण्याची गरज नाही. दिवसभरातले कामं झाले, संध्याकाळी निघताना कोळीवाड्याला जेवण करून जाऊ. आणि कस्टमर वर्ग रिपीट ह्याच्यामुळे झाला की एकमेकांना लोक रेफर करत गेले, थांबायचं तर मग तिथं का नाही थांबायचं, चविष्ट जेवण आहे, सर्व्हिस फास्ट आहे, सगळ्या गोष्टी. जसं की मी पहिलेच आपल्याला सांगितलं आहे, आपल्याकडे सी फूडच्या व्यतिरिक्त नदीतले मासे पण सांगितले आहेत तुम्हाला. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं काळ्या रस्स्यामधलं जे आहे चिकन, हे आपल्याकडे खूप सुंदर प्रकारचं भेटतं. त्याच्यानंतर मटन प्युअर बोकड्याचे असतं आपल्याकडे. त्याच्यामध्ये एक स्टार्टरमधली एक डिश आहे लसूणी मटन म्हणून, तर ती पण खूप लोक चवीने खातात. हे झालं नॉनव्हेजबद्दल. आणि व्हेजमधली आपली जी सिग्नेचर डिश आहे जी मी सांगितलेली आहे आपल्याला, ती आहे लसूणी पालक म्हणून, ती पण खूप सुंदर आहे. लोक नक्कीच आपल्याकडे व्हेज पण चांगल्या पद्धतीने ट्राय करतात. लसूणी पालकसोबत बाजरीची भाकरी असेल किंवा नान असेल, बटर नान, ती खूप सुंदर लागते. आपल्या हॉटेलचा सविस्तर पत्ता आहे कॅम्ब्रिजपासून दोन मिनिटाच्या अंतरावर जालन्याकडे जाताना हॉटेल गुरु कोळीवाडा, रिचमंड वाईन शॉपच्या समोर, जालना रोड, वरुड फाटा. अवश्य भेट द्या. धन्यवाद.